नायगाव तालुक्यातील मौजे रातोळी येथील प्रवासी निवारा टीन गावातीलच अज्ञात लोकांनी रातोरात पाडून पत्र व लोखंडी अँगलचा सुपडा साफ केल्याची घटना रातोळी येथे घडली. मात्र ते अज्ञात व्यक्ती कोण आहे याचा शोध अजूनपर्यंत लागला नाही. या घटनेची तक्रार संबंधित प्रशासनाकडे करून दोषींवर कारवाईची मागणी केली, मात्र याची दखल घेत नसल्याची भावना गावातील नागरिकांनी गाव माझा न्यूज समोर व्यक्त केली आहे. रातोळी हे गाव मुख्य रस्त्यावर असल्यामुळे या ठिकाणी रहदारीचे मोठे प्रमाण आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रवासी निवारा असणं फार आवश्यक आहे. तसेच रातोळी गावाची लोकसंख्या जवळपास चार हजार असून या ठिकाणी शाळा कॉलेज असल्यामुळे बाहेरील विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी दूरवरून येत असतात. शाळा सुटल्यावर त्यांना रस्त्यावर झडी पाण्यात उभं राहावं लागत आहे. अशी दयनीय अवस्था निर्माण झालेली आहे. सध्या प्रवासी निवारा नसल्यानं येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना नाहक त्रास होत आहे. त्यामुळे लवकरात लवकर नवीन प्रवासी निवारा बांधून प्रवाशांची होणारी हेळसांड थांबवावी अशी विनंती प्रवाशांनी केली आहे. तसेच संबंधित अज्ञात गुन्हेगार लोकांची चौकशी करून गुन्हा नोंद करावा, अन्यथा चक्काजाम आंदोलन करू असा इशारा येथील नागरिकांनी प्रवास प्रशासनाला दिला आहे.
तीन हजार लोकसंख्येचं गाव आहे. इथे दहावी ते बारावी, पहिली ते बारावीपर्यंत महाविद्यालय आहे. इथून रोज सातशे ते आठशे लेकरांची ये जा होते. जवळपास एक दहा खेड्यांतले लेकरं इथे येतात आणि रातोळीची लोकसंख्या तीन ते चार हजार असल्यामुळे इथे प्रवाशांची बेहाल होत आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीनही ऋतूचा विचार केला तर आज प्रवाशांना थांबण्यासाठी इथे कसल्याही प्रकारचा निवारा नाही आहे. तरी ह्या निवाऱ्यासाठी प्रशासनानं किंवा शासनानं लक्ष द्यावं. जे निवारा आज होता तो कोण्यातरी अज्ञान व्यक्तीने पाडलेला आहे. त्यासाठी प्रशासनानं आणि या चॅनलच्या माध्यमातून मला एवढीच विनंती करायची आहे की जे प्रवाशांना होणारी हाल, आज पावसाळ्याचे अतोनात दिवस आहेत आणि आज रातोळीतून दहा ते पंधरा खेड्यातले लोक ये जा करतात व विद्यार्थी ये जा करतात, त्यांची शासनाने आणि या न्यूज माध्यमाच्या चॅनलने दखल घेऊन आम्हाला प्रवासी निवारा नवीन करून देण्यासाठी प्रयत्न करावा ही विनंती करतो.
गाव माझा न्यूजसाठी बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.